महाराष्ट्रामधल्या जेवढ्या शाळा आहेत, मराठी शाळा सोडून, ते काय ते नवीन लचांड आले ना, सीबीएसई बीबीएसई काय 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 गोष्टी आल्या आहेत नवीन, याच्या पहिलीपासून दहावीपर्यंत पहिली मराठी कंपल्सरी करा तुम्ही. मला समजत नाही, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, अमराठी असतील लोक, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, जिथे तुमची मुलं झाली आणि त्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं जातं? जर्मन, फ्रेंच, जणू काय ते देश बोलवतच आहे ना की या रे मुलांनो या, आमची लोकसंख्या वाढवा. जर्मन शिकायचे जर्मन शिका, फ्रेंच शिकायचे फ्रेंच शिका, चायनीज शिकायचे चायनीज शिका, खूप भाषा शिका, पण जिथे राहताय तिथली स्थानिक मातृभाषा तर शिका पहिली. आणि इथं कमीपणा कसला आला? मराठीबद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी म्हणणार की हे संकुचित आहेत. कशासाठी संकुचितपणा? या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं, त्यांच्या राज्याबद्दल वाटतं की जगामधला मोठा, सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर पंतप्रधान वाटतं तो गुजरातमध्ये बांधावा असं वाटतो. कुठची सिटी आता बांधतायत ते? स्मार्ट काय नाही, कुठची city? Gift city. Gift city जर आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटत आहे की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी, महाराष्ट्रात नको, तामिळनाडूमध्ये नको, बंगालमध्ये नको, अजून कुठे नको. हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतं की बाबा गुजरातमध्ये न्यावा असं वाटतोय, न्यावा त्यांनी. माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल, तुम्ही आम्ही का लपवतोय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.